Jalna जिल्ह्यातील Badnapur तालुक्यामध्ये काल रात्री मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे Badnapur तालुक्यातील वाकळुणी माहेर भायगाव परिसरामध्ये शेत जमिनीला तळ्याचं स्वरूप आलंय. नजर जाईल तिथपर्यंत पाणीच पाणी पाहायला मिळतंय. जमिनीमध्ये पावसाचं पाणी साचल्यानं शेतकऱ्यांना मशागत करता येत नाहीये. पेरणी जवळ आलेली असताना मुसळधार पाऊस पडत असल्यानं शेती मशागतीची सर्व कामं ही ठप्प झाली आहेत. सध्या शेतकरी मेटाकुटीला आलाय. Badnapur तालुक्यात सर्वत्र पावसानं धुवाधार हजेरी लावल्यानं जनजीवनही विस्कळीत झालंय. ऐन मे महिन्यात Badnapur मध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. ड्रोन कॅमेऱ्यातून टिपलेल्या दृश्यांमधून या पूरस्थितीची कल्पना येते.
Zee चोवीस तास.